Shiv Phule Shahu Ambedkar चळवळीचे ज्येष्ठ अभ्यासक व साहित्यिक कालकथित लक्ष्मणदादा सवाणे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त सोमवार दिनांक 21 जुलै 2025 रोजी धम्म प्रवचन व पूज्य भंतेना चिवरदान, फळदान आणि अन्नदानाचे आयोजन करण्यात आले होते. स्मृतिदिनानिमित्त लक्ष्मणदादांवर आंबेडकर चळवळीतील तमाम प्रेम करणारा वर्ग, विविध संघटना व पक्षाचे पदाधिकारी, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूज्य भिक्खू संघामध्ये डॉक्टर भंते नागघोष महाथेरो, भंते धम्मानंद, भंते पय्यारक्षित, भंते एस प्रियदर्शी यांचे आशीर्वाद समस्त सवाणे परिवाराला लाभले. लक्ष्मणदादा सवाणे यांच्या उपरांत पत्नी श्रीमती गौतमी लक्ष्मण सवाणे, पुत्र सिद्धार्थ, आनंद आणि मिलिंद, पुत्रवधू ज्योती, योगिता आणि दीप्ती, तर नातू प्रज्ञा, संविधान, श्रुती, आर्यन, हर्ष, तन्वी आदी संपूर्ण परिवार धम्म कार्यात तत्पर आहे.
Koṇāgantaṃ guṇūpetaṃ etaṃ kusumasantatiṃ pūjayāmi munindassa sirīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumenena puññena metena labhāmi mokkhaṃ. Kopamhi lāyati yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsakāva. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinaṃ sugandhināhaṃ gandhena pūjayāmi tathāgataṃ.
साधु, साधु. सर्वप्रथम मी दादांना विनम्र असं अभिवादन करतो. त्यांना पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आदरांजली सुद्धा या ठिकाणी अर्पित करतो. जन्माला आलेला प्रत्येकजण हा जात असतो, कधीतरी येणार तर कधीतरी जाणार सुद्धा. पण काही लोकांना आयुष्यामध्ये आपण एखाद्या कुटुंबात जन्म घेतल्यानंतर चांगलं कर्तृत्व करून दाखवायची संधी मिळते आणि त्या संधीचं सोनं करतात. याच्यापैकी दादा होते असं माझं स्पष्ट मत आहे. एखादा माणूस खूप हालाकीच्या परिस्थितीमधून ज्यावेळेस खऱ्या अर्थाने वंचित घटकांवर प्रचंड अन्याय होत होता, त्या काळात जन्म घेतल्यानंतर सरकारी नोकरीत सहभागी होतो. सरकारी नोकरी करत असताना आपले छंद जोपासतो. सरकारी सेवेत असताना आपल्या मुलांना उत्तम शिक्षण देणं असेल, त्यांच्यावर चांगले संस्कार करण्याचे विषय असेल, त्या सगळ्या गोष्टी करतो. हे लक्ष्मण दादांनी निश्चित केलं असं माझं विठ्ठलराव या ठिकाणी आजपर्यंतचं निश्चित ते सर्वेक्षण असेल किंवा त्या संदर्भातला माझा खूप मोठा अनुभव आहे. आनंदी माझ्याबरोबर संघटनेमध्ये कामकाज केले. एक चांगला मुलगा जन्माला घालून त्याला संस्कार दिले, त्यांचे बंधू असतील, या सगळ्यांना समाजसेवेमध्ये, राजकारणामध्ये खूप चांगलं काम करण्याची मुभा देण्याचं काम सुद्धा दादांनी केलं. एक सरकारी सेवेतला माणूस तो त्या ठिकाणी हेल्पर म्हणून कामाला असो किंवा अधिकारी म्हणून असो, त्यांचा माइंडसेट क्लिअर असतो की आता आयुष्यभर खूप नोकरी केली, आता आपली पेन्शन भरील आपण भरा, अशा प्रकारचं आयुष्य खूप सारे लोक जगतात. किंबहुना सरकारी नोकरीतली 90% लोक असं आयुष्य जगतात. पण लक्ष्मण दादाच्या बाबतीत वेगळं सांगावं लागेल, कारण की त्यांनी ते सेवेत असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संस्कार ते विसरले नाहीत. समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ह्या गोष्टी सुद्धा करत राहिले. नंतरच्या काळामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने शेतीसाठी वेळ दिला, व्यवसायासाठी वेळ दिला आणि एकूणच आमच्यासारखे कार्यकर्ते हे वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटले की आम्हाला शाबासकी सुद्धा द्यायची. आमच्या एखाद्या कार्यक्रमात आमचं काही एखादं भाषण आवडलं असेल त्या संदर्भात मांडणी सुद्धा करायची, हे तुम्ही अचूक बोललात किंवा अमुक बोलला, अशा प्रकारचं एक प्रशस्तीपत्र देण्याचं काम सुद्धा दादांनी केलं. आणि त्याही पलीकडं या वयात सुद्धा सोशल प्लॅटफॉर्मवर चांगले कार्यरत होते. म्हणजे आपण एखाद्या कार्यक्रमात येऊन गेलो किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये आपल्या पेपरला बातमी आली तर त्याचं कटिंग व्यवस्थित फोटोग्राफ करून व्हॉट्सअप करणे, खूप कौतुकाचे शब्द देणे, फेसबुकला असेल फेसबुकला सुद्धा आपल्या कमेंट्स देणे, या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे सर्वार्थाने खूप चांगले आयुष्य जगलेले दादा आज आपल्यामध्ये नाही. निश्चित त्यांचं जाणं किंवा त्यांचं या जगात नसणं या सवानी कुटुंबियांना त्यांच्या अध्यक्षांना दुःखदायक असेल. पण शेवटी ईश्वरी सत्तेपुढे कुणाचं काही चालत नाही, त्याप्रमाणे आज ते आपल्यामध्ये हयात नाहीत. मी त्यांना पुन्हा एकदा भावपूर्ण आदरांजली अर्पित करत असताना त्यांचे विचार आनंद असतील, त्यांचे बंधू असतील, यांनी पुढे घेऊन जावे, हीच खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली आदरांजली ठरेल हे माझं मत व्यक्त करेल. मी या ठिकाणी त्यांना आदरांजली होऊन माझ्या शब्दांना याच ठिकाणी विराम देतो. धन्यवाद. जय भीम.
मला तर वाटतं ते अजूनही जिवंत आहे. ते त्यांच्या कीर्तीने, त्यांनी दिलेल्या दिव्य अशा स्फूर्तीने, मग सिद्धार्थ असो, आनंद असो, मिलिंद असो, गौतमीताई असो, आणि आपल्या सगळ्यांच्या रूपाने ते अजूनही चिरंत आहे.
अनिच्छावत संखारा उदव्य धम्मिनो उपजित्वा निरुजंती ते सोप सुख. अर्थात सर्व संस्कार हे अनित्य आहेत. उत्पन्न होणे आणि नष्ट होणे हा त्यांचा स्वभाव आहे. या पृथ्वी तलावर जे काही उत्पन्न आहे ते नष्ट होणार आहे. प्रत्येक जन्माला आलेला प्राणी एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होणारच आहे. जसे की फुलाच्या पाठीमागे काटे दडलेले असतात, यशाच्या पाठीमागे अपयश, निंदेच्या पाठीमागे प्रशंसा दडलेली असते, सुखाच्या पाठीमागे दुःख दडलेले असते, त्याचप्रमाणे प्रत्येक जन्माच्या मागे मृत्यू हा दडलेला असतो. बुद्ध म्हणतात, एखादा कसाही गायना ओढत येत असतो, त्याचप्रमाणे मृत्यू हा प्रत्येक प्राणी मात्राला ओढत असतो.
आपण जसं वाढदिवस जसं चांगला साजरा करतो, तसंच हा असा जो दिवस आहे त्याच्यामध्ये पण आपण काय जास्त दुःखी न होता त्या दिवसाला आपण कसं चांगलं लोकांपर्यंत पोहोचवता येईल असं कुठेतरी केलं पाहिजे आणि ते चांगलं यादगार ठेवलं पाहिजे असं कुठेतरी ठेवलं.
या ठिकाणी लक्ष्मण सवाणे साहेबांनी जे जे कुशल कर्म केले असतील, जे जे उत्तम मंगल कर्म केले असतील, त्याच्या चित्ताला सुगती निब्बाण अवस्था प्राप्त हो अशी या ठिकाणी मंगल कामना व्यतीत करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.